थांबणार नाही, फक्त एक बाजूला रस्ता आपण सोडणार आहे. अलीकडे बसणार आहे. ही सगळ्यांची भाषण होणार आहेत. आंदोलन ही चालूच राहणार आहे, फक्त रोड सोडणार.
लग्नाला लोक थांबवण्यात अर्थ नाही.
हॅलो, हॅलो, सर्वांना विनंती, खाली बसा, खाली बसा, 2 मिनिटासाठी खाली बसा, खाली बसा, खाली बसून घ्या. सर्वांना विनंती, आपण खाली बसून घ्या. खाली बसा, खाली बसा, खाली बसा. दहिगाव उपसा
लावलाय का सगळे लागले?
ज्यांनी ज्यांनी पाईप जाळले ते सगळ्यांना माहित आहे. तुम्ही त्यांच्यावर गुन्हे जर दाखल करणार असेल तर आम्ही बोलतो, नाही तर नाही. त्याचं लेखी आम्हाला द्या.
गुन्हे दोन्ही दाखल आहेत ना?
लेखी गुन्हे दाखल करू आपण.
एक मिनिट साहेब, उत्तर नाही देत.
तपास चालू आहे, नाव निष्पन्न करून त्या संदर्भात.
साहेब, तुम्ही ह्याच्या आधी आम्हाला निवेदन दिलं, तुम्हाला दुसऱ्या दिवशी पाणी देतो म्हणून. ही साहेब होती, ह्याच्या देखत तुम्ही दिलं, आलं का पाणी? खरं सांगा तुम्ही. तुम्ही पुन्हा फोन सुद्धा उचलला नाही का? फोन उचलला नाही तुम्ही. तुम्ही ही साहेब होती.
एक मिनिट. हे आंदोलन जरी आपण थांबवलं तरी ह्याच्या पुढे बी आंदोलन मोठी मोठी होणार आहे, पण आता आपल्याच लोकांना वेळ बसणं योग्य नाही.
सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या 2 मिनिट. सर्वजण खाली बसून घ्या 2 मिनिट. 2 मिनिट सर्वांना विनंती, खाली बसून घ्या 2 मिनिट फक्त. 2 मिनिट बसा. 2 मिनिटं सर्वजण खाली बसून घ्या. 2 मिनिटं फक्त बसा, खाली बसा.
बसा बाबा, बसा.
अधिकारी वर्ग आलेला आहे. 2 मिनिटं सर्व.
तपास पुढे काय का? गुन्हा दाखल उपयोग नाही ना. गुन्हा काय, गुन्हा तपास पुढे काय?
कृपा करून सर्वांनी 5 मिनिटासाठी शांतता पाळा. प्रशासनाच्या वतीनं कृष्णा खोरेचे श्रीयुत राजगुरू साहेब इथं आलेले आहेत आणि पोलीस खात्याच्या वतीनं शिंदे साहेब इथं आलेले आहेत. शासनाची आणि प्रशासनाची भूमिका यामध्ये काय राहणार आहे ते आपल्याला थोडंसं विश्लेषण करून सांगतील. कृपया आपण त्या बाबतीत शांतपणे ऐकून घ्या.
हॅलो.
पाटबंधारे, हॅलो.
दहिगाव उपसा सिंचन योजनेतली पाईप जळल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे आणि लवकरच आम्ही त्या आरोपींना अटक करू.
हॅलो, पाटबंधारे विभागाचे या ठिकाणी अधिकारी आलेले आहेत, पण आपण ज्या दहिगाव उपसा सिंचन योजना बंद पडलेली आहे त्याच्या संदर्भात जे आंदोलन केलेलं आहे, ही उपसा सिंचन योजना किती दिवसामध्ये ते पूर्ववत करतील आणि योजना चालू करून सर्वसामान्य शेतकऱ्यांना पाणी मिळेल या पद्धतीने ते आपल्याला या ठिकाणी 2 मिनिटं आश्वासन देऊन त्या ठिकाणी अंमलबजावणी करतील ही मी यांच्याकडे अपेक्षा करतो.
आमचं काम पूर्ण व्हावं ह्याच्यासाठी आज आम्ही इथं आंदोलन
आता मला वाटतं शिंदे साहेबांनी आश्वासन दिलं की लवकर आरोपी अटक करण्यात येतील, पण लवकर लवकर हे जरा तुम्ही आम्हाला मुदत जरी दिली, कारण गुन्हा दाखल होऊन जवळपास 2 महिने होऊन गेले आणि काम बंद पडून 4 ते 5 महिने होऊन गेले.
हेच आमचं दुर्दैव आहे. माझे पक्षप्रमुख या महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा आणि मला रस्त्यावर, आम्हाला सगळ्या पदाधिकाऱ्यांना रस्त्यावर यावं लागतंय, कारण आमचे जिव्हाळ्याचा प्रश्न, आमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न, हा प्रश्न सकाळच्या 10नंतर बंद पडलाय.
तेव्हा शिंदे साहेबांनी आणि पोलीस प्रशासनानं की हे आरोपी किती दिवसात अटक केले जातील, कारण त्यांची नावं तुमच्यापर्यंत आम्ही दिलेली आहेत, आमच्या लोकांनी तुम्हाला नावं दिली आहेत.
आमच्या शेतातील पाणी थांबलंय आणि कुठेतरी आर्थिक लाट बंद पडली म्हणून आम्ही रस्त्यावर आलोय.
आणि असं असताना जर तुम्ही म्हणता की तपास सुरू होईल, लवकरात लवकर त्यांना अटक केली जाईल, तर हे उत्तर मोघम झालं साहेब.
आणि खरंच हे आमचं दुर्दैव आहे की आम्ही सत्तेत असताना सुद्धा आम्ही रस्त्यावर.
तुम्ही फिक्स सांगा, आम्ही 2 दिवसात, 4 दिवसात, 8 दिवसात त्यांना अटक करतो आणि त्यांच्यावर योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करतो.
आमची महायुती, भाजप, शिवसेना, त्याच्यानंतर आम्हाला मनसेचा पाठिंबा मिळालाय, प्रहारचा पाठिंबा मिळालाय, दुसऱ्या नेता आम्हाला पाठिंबा दिला.
आणि राजगुरू साहेब, तुम्ही सुद्धा ह्या सगळ्या तमाम जमलेल्या बांधवांना आणि शेतकऱ्यांना माईक हातात घेऊन सांगा की किती दिवसात तुमचं डिपार्टमेंट हे काम चालू करणार.
आता लवकरच आम्ही हे आंदोलन एक 2 ते 3 दिवसात संजय मामाच्या नेतृत्वाखाली आम्ही एक शिष्टमंडळ तयार करून अजितदादांना ह्या प्रश्नावर भेटणार आहोत.
आता जमत नसेल तर तसंही सांगा, मग त्यानंतर आम्ही आमचे शेतकरी बंधू आम्ही काय करायचं ते आमचं आम्ही ठरवू. तेव्हा कृपा करून मी तुमच्या हातात माईक देतो, तुम्ही किती दिवसात हे काम सुरू करणार एवढं ह्या शेतकऱ्यांना ठाम शब्दामध्ये सांगा.
यानंतर जर आम्हाला न्याय नाही मिळाला, आम्हाला 10 दिवसात काम चालू करतो असं आश्वासन दिलेलं आहे. जर 10 दिवसात नाही दिलं, काम नाही चालू झालं तर आम्ही डायरेक्ट विधान भवनावर जनता आंदोलन करू.
मी Sanjay Rajguru, deputy engineer, Sanjay Rajguru, deputy engineer, दहिगाव उपसा सिंचन योजना. मी तुम्हाला आश्वासन देतो, मी माझ्या वरिष्ठांशी चर्चा केलेली आहे. आश्वासनानुसार 30 मे 2025 पर्यंत आम्ही योजनेचं काम निश्चितपणे सुरू करू. हो, आणि त्याप्रमाणे लेखी पण आम्ही देतो.
शिंदे साहेब, आपण सांगा आरोपीला किती दिवसामध्ये?
उपविभागीय अधिकारी कुकडी डावा कालवा उपविभाग क्रमांक 12 उपअभियंता राजगुरू साहेब यांच्याकडून जे विभागाकडून पत्र दिलेलं आहे ते पत्र मी वाचून दाखवतो या ठिकाणी.
तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस भरत विठ्ठल आवताडे यांच्या नावे हे पत्र दिलेलं आहे. विषय आहे दहिगाव उपसा सिंचन योजना बंद नलिका प्रणालीचे काम तात्काळ सुरू करण्याच्या अनुषंगाने आंदोलन स्थगित करण्याबाबत. विश्लेषणामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, दहिगाव उपसा सिंचन योजनेचे बंद नलिका वितरण प्रणालीचे काम तात्काळ सुरू करण्याच्या अनुषंगाने वरिष्ठ कार्यालयाशी चर्चा करण्यात आलेली असून त्यांच्या मार्गदर्शनानुसार सदर काम दिनांक 30/5/2025 पर्यंत सुरू करण्याबाबत आवश्यक कार्यवाही करण्यात येईल. तरी आज दिनांक 16/5/2025 रोजीचे रास्ता रोको आंदोलन स्थगित करून जलसंपदा विभागास सहकार्य करावे ही विनंती. असे पत्र दिलेले आहे. परंतु माझे पोलीस प्रशासन आणि पाटबंधारे विभाग दोघांनाही दोन प्रश्न आहेत की याच्या अगोदर दोन वेळेस काम बंद पाडलं, ज्या आरोपीनं काम बंद पाडलं त्याचं नाव आहे गोरख जाधव, तो आहे निंबोरेचा. या ठिकाणी देवालीचे सरपंच आहेत, त्यांना आपण विचारू शकता की काम बंद पाडल्यानंतर आशिष गायकवाड साईटवरती गेले, काम बंद पाडणारा त्यांनी विचारलं की काम का बंद पाडलं, त्यांनी सांगितलं की आमदाराशी चर्चा करा मग काम सुरू करा, विषय काय अडचणीचा नाहीये. त्यांनी आमदारला फोन करायला लावायला सांगितलं, फोन आमदाराला लावला गेला नाही, फोन त्यांचे बंधू राजू पाटील यांना लावला गेला आणि त्यांचं संभाषण आम्ही रेकॉर्ड करून घेतलं, परंतु दुर्दैवाने ज्यानं ते रेकॉर्ड केलं होतं संभाषण त्याच्यावरती दबाव टाकून ते डिलीट करण्यात आलं. गोरख जाधव हा कार्यकर्ता आहे, त्याच्यावर काय दबाव कारवाई झालेली नाही. दोन वेळेस पाईप जळीत प्रकरणी FIR दाखल केलेला आहे, त्याच्या प्रती आहेत. दोन वेळेस काम बंद पडलं. परवाच्या दिवशी सुरू झालेलं काम 22 एप्रिलला बंद पाडलं गेलं. त्यावेळेस गाडी त्या ठिकाणी काम बंद पाडण्यासाठी आलेली होती, कॉन्ट्रॅक्टरने तो गाडी नंबर पण FIR मध्ये दिलेला आहे, गाडी जेऊरची आहे. मग आरोपीचं नाव निष्पन्न आहे, गाडी नंबर निष्पन्न आहे, दोन वेळेस त्या ठिकाणी काम बंद पडले, दोन वेळेस पाईप झालेले आहेत. राजगुरू साहेब आपल्या विभागाकडून अजून शासकीय कामात अडथळा म्हणून तक्रार दिली गेली नाही. ह्या प्रश्नांची उत्तर कृपया पोलीस प्रशासन आणि पाटबंधारे विभाग दोघांनी द्यावी.
साहेब, कशामुळे काम बंद आहे?
इकडे अलीकडे तोंड कर. मध्ये मध्ये नको, साईडला उभा राहा.
हॅलो हॅलो
जवळ घेऊन बोला साहेब, आवाज हा येतोय आवाज, बोला.
हॅलो. हा, मी एकच आता तुम्हाला सांगितलेलं आहे की 30 मे 2025 रोजीपर्यंत आम्ही काम सुरू करण्याची कारवाई करू.
बंद का?
नाही, ते बाकीच्या काही गोष्टी असतील त्या काही लोक अडवतात किंवा काय हे करतात आणि त्या दृष्टीनं जे काही नावं आता म्हणतात, परंतु माझ्याकडे दोन चार्ज असल्यामुळे मी प्रत्यक्ष त्या कार्यक्षेत्रावर उपस्थित नव्हतो, बरोबर आहे. आणि त्या ठिकाणी काही तशी नावं जर प्राप्त झाली असेल आणि पोलीस प्रशासनाकडे दिले असतील तर त्यांनी ते आवश्यक कारवाई करावी.
कारवाई
हा, त्याच्या अनुषंगानं माझ्या ऑफिसला काही किंवा काही पत्रव्यवहार वगैरे झालेलं नाही.
पत्रव्यवहाराची काय गरज?
नेमकं कारण काय?
नाही तर सांगितलं ना मी तुम्हाला.
हा, मग ते अडथळा आणतात तर
अडथळा आणतात, परंतु जे काय आणतायत ती नावं निष्पन्न समजा माझ्या ऑफिसकडे आलेली नाही.
तुम्हाला नाव दिलेली, गाडीचा नंबर दिलेला आहे. तुम्ही सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल
नाही, ते पोलीस प्रशासनाकडे बहुतेक हे दिलेलं आहे.
सर, तुम्ही पण करू शकता ना सरकारी कामात अडथळा आणला म्हणून.
पण कोणी कोणाचं देणार?
कोणी कुणाचं, तुम्ही प्रशासन करू शकताय ना साहेब.
कसं पण कोणा अडथळा, नाव तर निष्पन्न झालं पाहिजे ना.
सरकारी काम आहे तर नावं दिलेली, तुम्हाला गाडीचा नंबर दिलेला आहे, दोनदा FIR दिलेला आहे.
हा गोरख जाधव हा विषय त्या माणसाने बंद पडला मला असं बऱ्याच वेळा ऐकलंय. तर आपल्या ते गावचे साहेब जे आहेत, तर घटना अशी आहे की तो गोरख जाधव हा कार्यकर्ता आमदार साहेबांचा नसून तो मोठा सोना चोरणारा माफी आहे आणि तो गुंड आहे. तो संपूर्ण आमच्या गावच्या शेजारी गोटी गावच्या, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
कुणी असू द्या, कारवाई झाली. आम्ही म्हणतो
ठीक आहे, आता मी तुम्हाला सांगितलं तेच वारंवार प्रश्न जे येत आहेत की
काम बंद असण्याचं नेमकं
मी तेच सांगितलं ना, काही लोक अडवतायत ते आणि त्या माध्यमातून जे काय होत आहे.
तुमच्यावर दबाव येतोय का कुणा? राजकीय दबाव येतोय का?
नाही,
राजकीय दबाव आहे का तुमच्यावर?
हो, एक मिनिट साहेब, तुम्ही आता आता म्हणला एक मिनिट, आता तुम्ही आता एक मिनिट, तुम्ही काय म्हणला की आम्हाला, हो साहेब इकडे बघा साहेब, तुम्ही आता काय म्हणला की तुम्हाला नावं माहित नाही ती, आणि तुम्ही आताच परत म्हणता की काही लोक अडवतात. नेमके काही लोक कोणते आहेत ते?
ठीक आहे, 30/5/2025 पर्यंत काम सुरू करण्यात येईल.
तुम्ही सांगा ना, पण ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तुम्ही साहेब.
साहेब निधन चला,
सगळ्या गोष्टीचं 30/5 पर्यंत केलंय ना,
तुम्ही अंत पाहू नका साहेब, एवढीच विनंती आहे सगळ्या वतीने.
30/5 पर्यंत या गोष्टी व्हाव्यात ही अपेक्षा आहे तुमच्या दिलेल्या आश्वासनाप्रमाणे. नसेल तर आम्ही 1 तारखेला परत निवेदन देणार.
नाही, आता एवढ्या आंदोलनात थांबणार नाही. हे जे लेखी आश्वासनानुसार जर कारवाई नाही झाली, त्याची अंमलबजावणी नाही झाली तर याच्या पुढचं आंदोलन
आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जे आंदोलन उभा केलं त्या आंदोलनाला आपण सर्व शेतकऱ्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी, तसेच सर्व घटक पक्षांनी आम्हाला पाठिंबा दिले, सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि आपण वेळात वेळ काढून, लग्नाची तारीख असताना सुद्धा वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता
आंदोलन या ठिकाणी स्थगित करण्यात आलेलं आहे. रस्ता खुला करून द्या. या शेजारीच संजय मामा शिंदे यांच्या निधीमधून अर्जुन.